नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे माहिती कट्टा या मराठी युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एक लाडकी बहीण संदर्भात लवकर अशी छोटीशी अपडेट आहे ती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवर सर्वप्रथम आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, एकीकडे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू असताना दुसरीकडे महिलांच्या मनात पडला जाणारा प्रश्न म्हणजे लाडक्या बहीण योजनेचं काय, डिसेंबरच्या हप्त्याचं काय होणार आणि या लाडक्या बहीण योजनेच्या ज्या काही पात्रता अटी आहेत त्या बदलल्या जाणार आहेत का, असे अनेक प्रकारचे प्रश्न महिलांच्या मनात येत आहेत. आणि दुसरीकडे सत्ताधाऱ्यांना विरोधकांनी धारेवर धरलं आहे की जे काही निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाचं काय करणार आहात, ते आश्वासन पूर्ण होणार आहेत का नाही, जनतेला फसवणार आहात का, अशा अनेक प्रकारचे प्रश्न केले असता काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः भाषणाला भाषणातून सभा सभागृहाला संबोधित केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही आम्ही आश्वासन दिलेले आहे ते पूर्ण पाळणार आहोत, तंतोतंत ती पाळल्या जाणार आहेत, कुठेही त्यात हलगर्जीपणा होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडके बहीण योजनेचा जे काही पुढचा हप्ता आहे म्हणजे डिसेंबरचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो आम्ही लगेचच वितरित करणार आहोत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जेव्हा अधिवेशन समाप्त होईल म्हणजे एकवीस डिसेंबरला अधिवेशन समाप्त होणार आहे, त्यानंतर दुसऱ्या एक दोन दिवसामध्ये म्हणजे जेमतेम चोवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत लाडक्या बहीण योजनेच्या जे काही पात्र महिला असतील सर्व महिलांना पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे असं त्यांनी सभागृहाला संबोधित केलेलं आहे आणि आश्वासितही केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात ज्या काही अफवा चालल्या होत्या की पात्रता अटी बदलल्या जाणार आहेत, अनेक महिलांना अपात्र केल्या जाणार आहे, त्या संदर्भात एक अपडेट दिली आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की अशी कुठलीही पात्रता अटी बदलल्या जाणार नाहीत, त्या ज्या आहेत त्या तशाच राहणार आहेत. फक्त महत्त्वाचं म्हणजे जे कोणी बोगस फॉर्म भरले असतील अशांना मात्र वगळल्या जाणार आहे, ते साहजिकच आहे, त्यामध्ये काही वावगं नाहीये. त्यामुळं ज्या महिला पात्र झाल्या होत्या अशा सर्व पात्र महिलांना पंधराशे रुपये डिसेंबरचा हप्ता म्हणून येणार आहे. त्यामुळं कोणीही काळजी करण्याची गरज नाही, कुठल्याही अफवांना बळी पडायची पण गरज नाहीये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकवीसशे रुपयाच्या बद्दल अजून कुठलीही अपडेट सध्या दिलेली नाहीये, कारण एकवीसशे रुपये हे बजेट जास्त आहे. एकवीसशे रुपयासाठी काही निधी तरतूद करावा लागतो, त्यामुळे तो आता निधी तरतूद करणं शक्य नाहीये. तो दोन हजार पंचवीस जेव्हा बजेट सादर होईल त्यामध्येच या एकवीसशे रुपयाच्या निधीसाठी काही निधी जमा केला जाणार आहे, काही निधीची तरतूद केल्या जाणार आहे आणि त्या संबंधित काही जी आर पण प्रलंबित केला जाणार आहे. त्यामुळं अद्याप फक्त पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार हे स्पष्ट झालेलं आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट होती, तुमच्या जवळच्या मित्रांना महिलांना नक्की शेअर करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.